साईमय सकाळ, ओम साईराम मित्रांनो. आज पालखीचा पहिला दिवस आणि आपला पहिला ब्लॉग आहे. पुढचे 8 ब्लॉग होईल आपल्या 8 दिवसाचे. तर आपल्याला तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. याच्यावर तिकडे उचला.
नाही, त्याच्यावर नाही, खाली लावतो. काय ते बाबा, हो केलास तुम्ही जोरात.
हो.
हो राहिलं.
मित्रांनो, आता आम्ही निघतोय. बघू शकता, आता सगळे जमा झाले इकडं. आता भावानं निघायचं का?
हो.
बोला ओम साईराम. हा तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय पालखीजवळ. तर इकडे टी शर्ट वाटप चालू होतं. आता आम्ही लेट झालोय म्हणून आम्हाला टी शर्ट नाही भेटलं. आता बघू पुढे भेटते की नाही.
बोलतात की कुर्ता हे शर्ट हटवा, व्हाईट आणि टी शर्ट घालायला लागेल.
आता बघू, टी शर्ट काढून ठेवले आमच्या मित्रांनी. हा बाय, आता बघूया, चला तुम्हाला पालखी दाखवूया. हे पालखी दाखवू. हे आमची ट्रक आहे.
लाड लाड करून मला नेला.
आता पुढचा ब्लॉग बघूया कधी निघताय आपण इकडनं. मग पुढचा ब्लॉग आपण तेव्हा कंटिन्यू करू. चला साईराम. निघाले, बघू शकता तुम्ही. जय साईराम, साईराम साईराम बाय. जय. ए, काय करते? चल.
अरे भावा, आता मी काय बोलतो माहिती काय? हे बघा, आता आपण स्नॅप टाकलेले आणि आपल्या ग्रुपचा नाही हे मला माहिती आहे. बीडी दादाला बघा.
काय बिडी?
बीडी दादा तुम्ही
काय करतोय? Best friend, best friend, यो यो.
अरे किशोर भाऊ कुठे आहे? तर भावांनी आपल्या ब्लॉग मध्ये बनून राहा आणि लाईक
हे आपला मित्र आहे ठाण्यातला, एकदम खास, बोरिवलीला राहतो काय. मग भाई, कुठपर्यंत येणार आहे तू?
बोरिवली.
बोरिवली. भाई आपल्यासोबत बोरिवली पर्यंत आहे. मग बघूया आता पुढे काय मजा आहे आपली. आता मस्त सगळे चालताय बोरिवली पर्यंत. बघा, सगळे थकत थकत चालणार आहे. <laughs> हा तर इकडे आता पालखी निघाले. यो भाई लागला चॅट करायला. लागला का भाई?
स्टोरी टाकतो आम्ही भाऊ.
<laughs>
तुम्ही काय पण काही बोलताय तुम्ही.
हट पालखी का आजा, पालखी का सीन लेते थोडा.
हा क्रिश आहे, ब्लॉग बनवतोय चालू.
साईराम. आता तर एवढीच पब्लिक, आता पुढे बघू किती पब्लिक जमा होते किती नाही. नंतर पुढे आता कंटिन्यू करू ब्लॉग आपण. पर्यंत चाललोय तेवढा तो भाई एक थकलाय, बघू शकता इकडे आता साईडला आलाय ह्यो. ए काय आलंय?
अरे भावा, स्टिंग नाही भेटत आहे.
काय पाहिजे तुला?
स्टिंग स्टिंग एनर्जी
का थकलास का? स्टिंग एनर्जी, स्टिंग घेऊन भाई एकदम शिर्डीपर्यंत एकदम चालत जाईल.
भेटला भेटला.
कुठे पाहिले तुझ्याकडे आता?
400 400 400 रुपये येतात, आपण ठाण्यात जाऊ.
400 रुपये. 400 रुपये मध्ये ठाण्यापर्यंत जाणार आहे आज. 400 रुपयाची अख्खी स्टिंग पिणार आहे. किती 400 रुपयाची स्टिंग पिणार?
जाऊ द्या बाबा, श्रीबाबा प्रिया
अरे भाई काय बोलणार आता, ब्लॉग बनवताना वाट लागते ना. काय बोलतो तुमच्यासाठी एवढं करतोय.
ते तर आहे. त्यासाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
आणि बेल आयकॉनला तोडूनच टाका तुम्ही.
आणि इंस्टाला श्री
फक्त कमेंट मध्ये साईराम द्या, साईराम.
बालू बायला स्टिंग पण द्या भावा. भावांनो, स्टिंगचा बाधा यार तुम्ही.
आम्ही नको पिऊ का?
श्री भाऊ, पण मी काळा तर नाही होणार ना?
पालखी कुठे राहिली बाई? का आखे गोरे पांढरे ना आपण अंग्रेज बनू.
तर तुम्ही पण मला मी निघालो, तुम्ही येता का?
येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? आता तुम्ही बघू शकतात हे लहान पोरं पण. बाय तू पण येते का शिर्डीला? पालखीला येते तू पण? नाही. इकडे छास वाटप चालू आहे. इकडे दिसलं नाही की आमचे मित्र पहिले घुसतात. काय भाई
व्हिडिओ बनाना.
भाई सगळ्यात पहिला तू झाला ना, दिसलं नाही की घुसायचं. पहिला संपला, दुसरा आता दुसरा. तुझा किती आहे? तुझा किती आहे? तुझा किती आहे? किती? चौथा.
पहिला झाला.
अरे तू पण आहे.
हा पहिला
पहिला झाला. तुझा कितवा झाला?
चौथा.
चौथा. थांब थांब, आरामात पी. कितवा?
दोन झालेले आहेत.
दुसरा.
ये मे बी है, मे बी है,
कितवा? ह्यो अजून एक आला. कितवा आहे भाई ह्यो?
फर्स्ट है.
पहिला,
तिसरा.
तिसरा. चांगले चांगले, पिया पिया.
परत चौथा.
आम्ही निघतोय तर आमचे मित्र आले आम्हाला भेटायला. हे माझे एकदम लहानपणीचे एकदम खास मित्र आहे.
सायराम भावानो, सायराम भाई.
आपला भाऊ, आपला भाऊ साईराम, संजू डॉन. काय मग भाई, कुठपर्यंत येणार आहे?
बस भाई, आता तुम्ही लोक जिथे जाणार तिथपर्यंत. सिद्धार्थ.
सिद्धार्थ
चलो नहीं रे भाई, नॉर्मल फोन.
13 लिया. बातरा 11 दिखा, 11 11 11 दिखा, 11. हाँ 25 देख ले. ए भीड़ आईंग.
कांदरवाडा.
साहेब दुपार इकडे नाश्त्याची लाईन लागली आहे. आवरेल गो पहिले आले. यो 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 यो. हे भाई एवढे खाणार आहे का? आज भावाचा बर्थडे पण आहे. भावा वाढदिवसा साईमाई शुभेच्छा. यो एक आला दुसरा.
हे मी पण आहे इथे.
चांगला आहे का? भारी आहे ना एकदम.
सायराम मधून येऊन बोलतो खरा रे. सायराम भाई.
साईराम साईराम. तर बघूया आपण पण घेऊया थोडं पोट पेट पूजा करूया बस, बाकी काय नाही. ए ए ए हे जतीन.
तर भावांनो, आम्ही आता जेवण घेतलेले आहे. इथं आपली टीम बसलेली मित्र लोक. आता आपला श्री भाऊ, श्री भाऊ बस झाला.
साईराम साईराम. भाऊ जास्त मीठ नाही टाकलं म्हणून परत घ्यायचं, नाही तर फेकण्यात जातं ना, बाकी काही नाही.
बस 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 बस. हा बस ना, एवढंच खाणार बस. बस झाला भावा याला. बस बस, एवढं नाही पोट भरणार आहे तुझा.
हो जाय, जास्त घेतलं तर फेकण्यात जाईल ना उगाच.
फेकू नको. भालो आहे.
बंद मत कर. तर बघूया भाई, नाश्ता पुढे बसूया, कुठे बसायचं? इधर बैठने का भाई? इकडेच बसूया. जय साईनाथ. भाऊ लाईनीत आहे. बघूया काय भाई, फोन ठेवू की?
अरे ठेव मोबाईल, काय आहे?
अरे काय बिडी तुझं ऐकत नाही हो. आई झोला.
भाई ने आराम से लिया खिचड़ी कम.
भारी आहे, एक खूप मस्त आहे, खूप भारी. गावाची आठवण आली.
अरे फोन ठेव रे, जेव पहिला. हाँ, तेरे को कुछ बोलना है? अच्छा है. बर्थडे बॉय है आज का बर्थडे.
Bro, thank you. Comment मध्ये हॅपी बर्थडे चे कोणी लाईन लावून टाका.
खूप मस्त, खूप मस्त आहे. खूप गावाची आठवण आली एक घास खाऊन. जय साईनाथ. आता जेवल्यानंतर इकडे पेप्सी वाटप चालू आहे. काय भाई, पेप्सी पेप्सी पिले की नाही?
नाही ना भाई.
घ्या ना, घ्या ना, जा जा, घे ना, तुम्ही घेतो जा. ए घ्या ना, थंडा वाट या. बघू शकता इकडं. तू घेतलं की नाही भाई? येते दुनिया. अरे लाजला. आमचा वेळ येईपर्यंत संपून गेले. आता बघू कधी येते परत. भेटतं की नाही आपल्याला. भेटला तर चांगलं गोष्ट, नाही तर सायराम बोला आणि चलत राहा. सायराम मंडळी, आता पोचलो. आता काय माहित कुठे पोचलो. ए कुठे पोचला भाऊ आपण? अरे राजेश, कुठे पोचला आपण?
हा, ठाणा पोचायला 3 घंटे बाकी आहे.
3 तास.
3 तास.
आता ठाण्याला पोचायला आम्हाला 3 तास बाकी आहे. 3 तास उरलाय अजून. 3 तास फक्त असंच हे असं फक्त रस्त्यावर आम्हाला चालायचंय.
आता एक गाणं लावतो, ऐक तू. लाव बाबा.
आता आम्हाला जरा चालायला जरा हे वाटत होतं, चालू ना शकणार म्हणून गाणे बिणे वाजवतोय. टंक टक टक टक. आवाज आवाज स्पीकर तरी वाजवा, स्पीकर दाखवा. जय.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? जणू साईद पालखी घेऊन त्यान मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? ये म्हणाला तो केली आज्ञा मला. तुम्ही येता का? तुम्ही येता का? भावांना, असंच तुम्हाला आमची मजा बघायची असेल तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अजून आपले 8 दिवस आहे, फुल एन्जॉय करू आपण. रोजचे एक एक ब्लॉग टाकू. आणि भाई, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन चॅनलला सपोर्ट करा. बाकी काय नाही, साईबाबा फक्त पाहिजे. बोला ओम साईराम. साईराम, या इथे या. थांब थांब थांब, या इकडे इकडे. का का साईराम.
युट्यूब चॅनल आहे का?
सारा म्हणतात ना, पालखीच्या बाहेर कुत्रा येतो, हे खरं आहे. आज आम्ही आमच्या या डोळ्यांनी पाहिलंय.
की हर एक कुत्रा साईबाबाचा रूप असतो.
पालखी मागे कुत्रा हे खरं गोष्ट आहे. बरोबर आहे की नाही भावा?
हा,
तर बघू अजून काय काय भेटतं आपल्याला पुढं.
बाबा, तुम्हाला एक गोष्ट सांगू, अगर मित्राबरोबर चालतात तर आपण असं चालतात आणि जेव्हा आयटम त्यांची फोनवरती बोलत चालतात तेव्हा बघा तसं चालतात.
हो भावा.
पुढं पुढं चालतात खाली आयटमशी बोलत बोलत.
ए, ए, आम्ही पण आहे इकडं, आम्ही पण आहे इकडं. तर बघू शकता इकडचा व्ह्यू बघा फक्त तुम्ही, एकदम सुकून वाटते इकडं. एकदम खाली रोड, सोबत मित्रांची साथ, सोबत मित्रांची साथ, इतका भारी वाटतंय ना. असं वाटतंय दरवर्षी तर नाही, 2-2 3-3 महिन्यांनी वारी करावी असं वाटतंय.
साईवारी, साईची साईवारी आपली वारी.
साई की बोच करे की मोज. <laughs> चला भावांना, ही आपली टेम्पो आहे, बघू शकतात. हे आपले टेम्पो आता हॉल्ट आहे का आता? आता चहा पिण्याचा टाइम, आता इथं आता चहा पिण्याचा टाइम झालाय. बघूया इकडे चहा बी आहे, काय काय व्यवस्था आहे बघू.
इकडे बघा, माउंटेन बघितलं आम्ही, माउंटेन. ते बोलतात ना लावायचं व भाई, हो देख, वो बोलते ना लावे का माउंटेन, आग निकलता है, देख दिख गया हम लोग को. आता ते काय बोलतात मला पण नाही माहित नीट, ज्याच्यामधनं ते आग निघतं बुडबुड, त्याला काय बोलतात काय माहित. इकडे चहा पिण्याची व्यवस्था झाली आहे, सगळे बसले चहा प्यायला. ही आपली पालखी.
बंद कर दिया.
चालू आहे.
तू मेरा क्यों वीडियो निकाला फिर?
चला आता नंतर चहा पिऊ, नंतर बघू काय आहे काय नाही, पुढे कधी निघायचं. तर आम्ही इकडे चहा प्यायला बसलो होतो, मी बालूबाईकडे लक्षच नाही दिलं. बालूबाईंच्या पायामध्ये दगड घुसलाय, तुम्ही बघू शकतात. काय भाई, कसं वाटतंय पहिल्यांदा वारी करून? भाई ह्यो पहिल्यांदा वारी करतोय आणि ह्यो जतीन भाऊ पण आपला. भाई, मजा येते का? कसं वाटतंय एकदम? आनंद. आनंद. तुम्हाला भाई कसं वाटते?
फुल मजा.
खूप मजा. आज भावांचा बर्थडे पण आहे आणि बर्थडे या दिवशी भाई आपली पालखी निघाली आहे. याच्यात खूप मोठी आनंद गोष्ट काय असणार भाऊ? <laughs> चला भाऊ, आता आपण तुम्ही चहा पिऊन तुम्हाला सगळं काय दाखव. संध्याकाळचा व्ह्यू भाई एकशे एक व्ह्यू आहे. आपल्यासोबत आपले खास मित्र मित्र आहे. पुढचा ब्लॉग त्यांच्यासोबत कंटिन्यू करू. साईराम मित्रांनो, आत्ता जस्ट आम्ही हॉलवरती पोहोचलोय, बघू शकतात. आम्ही पोहोचायच्या आधी इकडे हे पोहोचून सगळं काढले. काय भाई, मग कसं वाटतं हॉलवरती पोहोचून?
काय ना, आता चांगलं वाटतं जरासं. आता सुबह से मेहनत करके अभी ये सुकून मिला है मेरे को. अभी जा रहा हूँ, फ्रेश होके आता हूँ, फिर मिलता हूँ.
आता मित्रांनो, सकाळपासून आम्ही पण खूप थकलोय. आता जरा जातो, फ्रेश ब्रेश होतो नंतर.
वो बॅग पे रख देना.
साईराम साईराम.
आम्ही पोहोचलो नाक्यावर.
हॉलवर. बोल ना, बोल.
आम्ही पोहोचलोय नाक्यावर. आमचा हॉल आहे, इथे आम्ही झोपणार आहे रात्री आणि सकाळी निघायचे आहे.
तर आता आम्ही जातो, फ्रेश ब्रेश होतो.
ऐका ना भावा.
नंतर जेवण बिवण, जेवण जेवताना तुम्हाला आम्ही दाखवतो काय आहे काय नाही. पाहू शकता, जेवणामध्ये मिक्स भाजी आहे, डाळ भात आहे, पापड आहे, पुरी आहे, लोणचं आहे. हो, आता नाही रात्र मित्रांनो, आता जेवण बिवण झाले का?
आता पाणी पिते, आता पाणी पिते आता.
तू दिसतोय का?
मिनी बॉटल भरली.
तर आता जेवण बिवण झालं सगळे. साईमय रात्र. तुम्हाला पण भेटू उद्या सकाळी. आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक बिक करा, सोडून देऊन टाका काय.
आणि बाबा कमेंटमध्ये ओम साईराम लिहा.
स्टोरी मेन्शन करा काय.
विसरू नका. बोला ओम साईराम.
लाईक, सबस्क्राईब, चॅनलला पहिला सबस्क्राईब करा जर नवीन असेल तर. ओम साईराम.